त्या भूमिकेतून सरकारने जावं, आम्हाला त्याच्याबद्दल काही हे नाही, पण आमच्या हिश्श्यामध्ये आमच्यात भागीदार कोणी नसावा, हाच निर्धार तुम्हा आम्हाला ठेवण्याची गरज आहे. आणि निश्चितपणे आपल्याला संघर्ष केल्याशिवाय याला थांबता येणार नाही. आपल्याला संघर्ष वाढवावा लागेल. काल तुम्ही पाहिलं असेल की 24 तारीखची डेडलाईन दिली. 2 दिवस तुम्ही चॅनलवर जर पाहिलं असेल, राज्याचे 2 कॅबिनेट मंत्री काय भूमिकेतून त्यांच्यासमोर मांडत होते हेच काही कळत नव्हतं आपल्याला. म्हणजे लाज वाटण्यासारखा प्रकार आहे. कोणापुढं झुकावं. आज आपण एवढे शक्तिमान असताना सुद्धा आपल्याला कुठेतरी अडचणी निर्माण होत असतील तर कुठेतरी याला सगळ्यांनी एकत्रित होणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजच्या या निर्धार मेळाव्यामध्ये हाच संघर्ष करूया. खरं म्हणजे आता कोकणामध्ये तर वन साईड आपण आहोत, पण आपण आपल्याला निश्चितपणे संघटित झाल्याशिवाय ही दिशा मिळणार नाही. सर्वच ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे की आपण एक चांगल्या विचारातून या संघर्षामध्ये पुढे येण्याचा प्रयत्न केला तरच आपल्याला न्याय मिळेल, नाहीतर अन्यायाला निश्चितपणे त्रास होईल आणि भविष्य आपल्या दृष्टीने वाईट राहील. सर्वांनीच एक विचारातून आपापल्या भागामध्ये हा वाढता दबाव आणण्याची गरज आहे. आज तुम्हाला कल्पना आहे, आपले लोक उपोषण करत होते. मग आपल्याला ज्या ज्या भागामध्ये उपोषणं झाली त्या भागामध्ये आपला दबाव त्यांच्यावर आणल्याशिवाय ते चालणार नाही. आणि म्हणून आपल्याला शहापूरच्या याच्यामध्ये भुजबळ साहेबांनी स्वतः शब्द दिलाय, मी स्वतः उपस्थित होतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या बरोबर आहोत आणि ओबीसीच्या बरोबर राहतील. सध्या सगळ्यांचा अटॅक भुजबळ साहेबांच्यावर होतोय. हे सगळ्यांनी आपण एकत्रितपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि सगळे एकत्र येऊन आपण हा लढा लढला तरच खऱ्या अर्थाने आपल्याला एक ताकद आपली दिसेल आणि आपल्यावर अन्याय होणार नाही. याच भूमिकेतून सगळ्यांनी एकत्रित राहावं अशी तुमच्याकडून निश्चितपणे अपेक्षा व्यक्त करतो. ज्या भागातले आपण आहात त्या भागामध्ये वातावरण निर्माण केलं पाहिजे आणि ताकद आपली दाखवल्याशिवाय आपल्याला समाधान मिळणार नाही, न्याय मिळणार नाही. या न्याय हक्कासाठी ओबीसी एकत्र होतोय हे चित्र आपल्या सगळ्यांना पाहण्याची गरज आहे. आपण सर्वांनी या निर्धार मेळाव्यामध्ये हाच विचार घेऊन जावं अशी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो आणि मी